मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणींनो नमस्कार. आज आपण लाडकी बहीण योजना पैसे कधी येणार, किती येणार, लाडक्या बहिणींचे नावे वगळलीत का यावर बोलणार आहोत. बऱ्याच माध्यमातून बातम्या येत असतात की जुलै आणि ऑगस्टचे पैसे एकत्र येणार आहेत, तीन हजार एकत्र येणार आहेत, रक्षाबंधन जोरात होणार आहे आणि हे ऐकून आपली लाडकी बहीण पैसे कधी येणार याकडे डोळे लावून बसलेली असते. तर आपण आज सत्य परिस्थितीवर म्हणजे वस्तुस्थिती नेमकी काय आहे हे जाणून घेणार आहोत. तर चला बघूयात आपल्या लाडक्या बहिणींना पडलेले प्रश्न. तर लाडक्या बहिणींना पडलेला पहिला प्रश्न म्हणजे पैसे कधी येणार? तर पैसे रक्षाबंधनच्या आधी येणारच आहेत. मग ते आज आले काय आणि दोन चार दिवसांनी आले काय, काय फरक पडतो? मग का वाट बघत बसावी? मी तर लाडक्या बहिणींना एकच सांगेन की सरकारी योजनेतून मिळणाऱ्या पैशावर कधीही कामे ठरवू नका, तुमचा कायम भ्रमनिराश होईल, कारण सरकारी कामांना वेळ हा लागतोच. आपल्या लाडक्या बहिणींना पडलेला दुसरा प्रश्न, पैसे दीड हजार येणार की तीन हजार येणार? आता बघा, सध्या कोणतेही इलेक्शन नाही आणि सरकारी तिजोरीत आ आधीच खळखळाट आहे, त्यामुळे दोन हप्ते एकदाच पडतील असं काही वाटत नाही. त्यामुळे दीड दीड हजार येतील असं समजून चला. म्हणजे काय होईल, तीन हजार आले तर सोन्याहून पिवळं, नाही का? आपल्या लाडक्या बहिणींना पडलेला तिसरा प्रश्न म्हणजे माझे नाव यादीतून गाळले जाईल का? ही धाकधूक तर आपल्या लाडक्या बहिणींना प्रत्येक हप्त्याच्या वेळेस असतेच. आता बघा, इलेक्शनच्या वेळेस सरकारने कोणतीही अट न लावता प्रत्येक बहिणीला पैसे अकाउंटला टाकले. आता तशी सध्या तरी सरकारला गरज नाही आणि आधीच तिजोरीत खळखळाट आहे, त्यामुळे योजना तर बंद करता येणार नाही. मग काय करा, या या यादीतून छाननी करा. म्हणजे काय होईल, पैशाचा जो लोड आहे सरकारवर पडलेला तो कमी होईल. जर आपल्याकडे फोर व्हीलर आहे, सरकारी जॉब आहे किंवा तुम्हाला दीड हजार रुपयाची गरज नाही असं जर सरकारला वाटत असेल तर यादीतून नक्की नाव कमी होईल आणि ऑलरेडी भरपूर नावं निघाली आहेत. चला, तुमच्या सर्व प्रश्नांची समाधानकारक उत्तरं मिळाली असतील. मनासारखी जरी नसली तरी समाधान झालं असं समजूया. फक्त एकच लक्षात ठेवा की अपेक्षा जेवढ्या कमी ठेवाल तेवढ्या सुखी राहाल. या लाडकी बहीण योजनेतून कोणाचं किती भलं झालं असेल हे माहीत नाही, पण माझी लाडकी बहीण जी रोज शंभर रुपये दोनशे रुपयांनी कामाला जाते ती नक्कीच सुखी झाली असेल यात शंका नाही. धन्यवाद.